नमस्कार, आपण पाहत आहात C I news. जागृत स्वयंभू महादेव मंदिराच्या भाविकांची कावड यात्रा पावसात भक्तगण ओलेचिंब गिरणा नदीच्या जलाने अभिषेक. जळगाव, श्रावण महिना हा महादेवाला प्रसन्न करण्याचा महिना असल्याने भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण असते. सोनीनगरातील जागृत स्वयंभू महादेव मंदिरातून श्रावण मास कावड यात्रा गिरणा नदीच्या किनाऱ्यावर पोहोचल्यावर हर हर गंगेच्या जयघोषात गिरणा नदीची महिला शिवभक्तांनी विधिवत पूजा करून कावडीतील पात्रात जल घेऊन भर पावसात ओलेचिंब भिजवून भाविकांनी महिलांनी डोक्यावर तांब्याचे कळस तर काहींनी खांद्यावर कावड घेऊन जागृत स्वयंभू महादेवाच्या शिवलिंगाला गिरणा नदीतून आणलेल्या जलाने अभिषेक करण्यात आले. शिवभक्तांनी दिनांक पंचवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजता सावखेडा येथील गिरणा नदीतून कावडीतील पात्रात जल घेऊन पावसाचा आनंद द्विगुणित करत ओलेचिंब भिजून संगीताच्या तालावर पाय थिरकत महादेवाचा जयघोष करीत शिस्तीने रस्त्याच्या कडेने चालत होते. कावड यात्रेत गणपती नगर, ओंकार पार्क, बाबुराव नगर, सोनी नगरातील महिला, पुरुष, युवा वर्ग, युवती, बालगोपाल शिवभक्तांनी पावसाचा आनंद घेत कावड यात्रेत उत्साहात सहभागी झाले होते. सोमवारी महाआरती. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी सकाळी साडेसात वाजता आठ जोडप्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. जलाभिषेक, त्यानंतर दुग्ध अभिषेक करून श्रीकांत सुपेकर, आशाबाई सुपेकर, भैयासाहेब बोरसे, उषा बोरसे, संदीप जाधव, पूनम जाधव, शरद पाटील, सुवर्णा पाटील, राहुल गायकवाड, कविता गायकवाड, प्रितेश पाटील, जागृती पाटील, पंकज राजपूत, कल्याणी राजपूत, हेमंत भावसार, देवयानी भावसार या आठ जोडपे व मनमाडचे कन्हैया शर्मा, शिवांश शर्मी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. यशस्वीतेसाठी नरेश बागडे, मधुकर ठाकरे, ममता राणा, सरदार राजपूत, राहुल गायकवाड, उमेश सोनी, वेदांत बागडे, नारायण येवले, निलेश जोशी, संजय भोई, पंकज राजपूत, योगेश पांडे, डॉक्टर सरकार बंगाली, नंदिता जोशी, राधिका बागडे, पूजा ठाकरे, अनिता महाले, पूनम पारखे, आशा भोई, कल्याणी राजपूत, संगीता भोई, उज्ज्वला पाटील, मंगला शिरसाट, कावशी बंगाली, अर्चना महाजन आदींनी परिश्रम घेतले. धन्यवाद.